नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शरीर डिटॅाक्स करून नैसर्गिकरित्या रक्त स्वच्छ करण्यासाठी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत. तुमच्या शरीराच्या सर्व भागांमध्ये आवश्यक पोषक तत्वे पोचवण्यात रक्त महत्त्वाची भूमिका बजावतं. आपल्या शरीरातील ऑक्सिजन, हार्मोन्स, साखर, चरबी या रोगप्रतिकारक शक्तीपर्यंत पोचण्यासाठी रक्त जबाबदार आहे. म्हणूनच शरीरातील रक्त अत्यंत स्वच्छ असणे आवश्यक आहे. परंतु बऱ्याचदा बाहेरील अन्नपदार्थ खाण्याच्या सवयीमुळं रक्त प्रदूषित होतं. त्यामुळं आपली प्रतिकारशक्ती कमकुवत होणं किंवा बऱ्याच गंभीर समस्यांना आपण जन्म देतो. रॅशेस, ॲलर्जी, खाज येणं इत्यादी त्वचेशी संबंधित अनेक समस्या शरीरातील विषारी द्रव्य जास्त झाल्यामुळे उद्भवतात. आपण आपल्या नियमित आहारामध्ये काही पदार्थांचा समावेश केल्यास नैसर्गिकरित्या रक्त शुद्ध होण्यास मदत होऊ शकते. आहार तज्ज्ञांच्या मते रक्त स्वच्छ करण्याचा सर्वोत्तम आणि नैसर्गिक मार्ग म्हणजे संतुलित आहार घेणं. संपूर्ण शरीर डिटॅाक्स करण्यासाठी आहारात अनेक पदार्थ समाविष्ट केले जाऊ शकतात. याआधी मी डिटॉक्स वॉटरबद्दलचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेक करा. पहिली गोष्ट म्हणजे पुरेसं पाणी प्या. तुमचं शरीर डिटॅाक्स करण्याचं काम किडनी करते. जास्त पाणी पिल्यानं मूत्रपिंडाचे कार्य सुधारते आणि शरीरातील टाकाऊ पदार्थ सहज बाहेर पडतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण कॉफीचं सेवन केल्यानं लिव्हरचं कार्य सुधारतं, जे रक्त स्वच्छ करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतं. सफरचंदामध्ये भरपूर पोषक घटक असतात. त्यात फायबरची चांगली मात्रा असते, त्यामुळं ते पचन सुधारण्यास आणि टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतं. ब्रोकोली, कोबी, स्प्राउट्स यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे फ्री रॅडिकल्सशी लढण्यास मदत करतात आणि हानिकारक विषारी पदार्थ नष्ट करण्यास मदत करतात. ग्रीन टी पिणेसुद्धा शरीर डिटॅाक्स करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असून यकृत निरोगी राहतं. हे रक्तातील अतिरिक्त चरबी जमा होण्यावर नियंत्रण ठेवतं. हिबिस्कस टी किंवा जास्वंदीचा चहा यामध्ये लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ प्रभाव असतो, ज्यामुळे ते तुमच्या मूत्रपिंडाचे कार्य सुधारण्यास आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते. शरीर डिटॅाक्स करण्याचा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्ग म्हणजे आल्याचा चहा घेणं. तुम्ही दिवसातून 1 ते 2 कप आल्याचा चहा पिऊ शकता.
हे पदार्थ शरीर डिटॅाक्स करून नैसर्गिकरित्या रक्त स्वच्छ करण्यासाठी मदत करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.